ओ लग्न करा केलास ना का?
हो केलो.
मजाच असेल मग.
काची मजा म्हणतेस भावा, 6 महिने झाले लग्नाले, कोटचा का न कोटचा का.
काऊन तर
हा माझा घुब्बड माट्या सासरा मधात बुडाण्यासारखा येऊनच उभा राहते. मोठ्या गती आहे भावा, काही सांगू नको.
का टाकली?
कोण बे ढगल्या म्हणते मले? बे कोण बे इकडे ये ना बे ढगल्या मध्ये, इकडे इकडे बे इकडे ये तू, तू ढगल्या तू इकडे इकडे बे. हा अबे म्हणा तुम्ही किती ढगल्या म्हणा, पण माझी बायको का मान करते? कोण हो बे फुकट्या म्हणते, कोण हो बे फुकट्या म्हणते? बे खाजा खुजा करून टाकीन तुले. हा फुकट्या नाही अबे खातो, माझ्या सासऱ्याची कमाई खातो, का म्हणत आहे तुम्हाला? पण माझी बायको मान करते. हा उठ म्हणला का उठते, बस म्हणला का बसते. अरे बायको पाहिजे अशी का आपल्या धाकामध्ये आहे. हा बघा बघा मंदे, अरे मंदे मंदे बाहेर ये.
बोल बे ढगल्या.
अबे चाल झाली का तुझी?
अहो फुगव फुगव सांगतो, माझी बायको माझा मान करते म्हणून, आणि आलीच बोल बे ढकल्या म्हणते.
मग ढगल्याला ढगल्या तर काय म्हणू?
बापरे, का जशी पाहते का हे बेलडोरी माझ्याकडं.
मले बेलडोरी म्हणायचा नाही, बोक्या.
हा मी बोके आव ना.
मग का मी बेलडोरी दिसतो का?
हा माझा रस का तू माझा रस पहा ना कशी पाहते मारक्या मशिवानी माझ्याकडं. खाते का ठेवते, खाते का ठेवते. हा हा का सासरा हो माझा, हा असा सासरा घुबड मात्या. हा मला उभा एवढंच राहते. अरे हा सासरा नव्हे, हा लंबाच्या लंबा कासरा हो कासरा. पाहणं जशी पाहते बिल्लू सारखी माझ्याकडे.
आय, पुन्हा बिल्लू म्हणा मला घरातला बेलना तर बेलना चांगली सुचवना देईन.
मारा ना हो मले मारा, माझी चटणी करा.
हो करतो ना.
हा
आय मसाला वाटाचा पाटा करू का चटणी?
खाजो भाकरी संग मस्त.
छी, चांगलीच नाही लागणार.
ठीक आहे, एक काम कर ना वा, एक आम्ही ढोली गेली पाय त्याच्यात लिपून दे मले.
वा, तशीच करतो. त्या ढोलीत नेतो आणि तुम्हाला लिपून टाकतो.
लिप लिप पाहायला जशी कशी आनंदात येते बे हे.
आहाहाहा, पाहते भुपूर फुटी माझ्याकडं.
जाणं बुलरेल्या.
आहा, पाहणं जशी आवर राहतो तुझ्या बापाच्या घरी एक बोलणे ऐकतो, त्याला फुकट नाही ऐकतो मी.
एवढा तर मग स्वतःच्या घरी घेऊन जाता ना, कशाला माझ्या बापाच्या घरी ढगल्या म्हणून राहते?
जा ये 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 ना ये. पाहणं पाहते दात्री माझ्याकडं जशी इंडस्ट्री करते अजून.
माझ्या बापाला येऊ द्या, सांगतो मला काका बोलता तर तुम्ही.
का करते बाप, का करते?
हा, का करते का करते म्हणे?
मला का काशील नेणार आहे, काशील नेणार आहे?
जात आहे का तुम्हाला काशीले?
अव जाना तुमच्या दोघा पायी तसा माझ्या डोक्या फुटल्यासारखा लागते. जा बामान, जा बामान, जा डोक्याला लावून दे माझ्या बामान.
अब्बा जाऊ बापू, कोणत्या युद्धावर चालल्याची बाम फोडायला
अरे तो याटम बाम नोएगा.
कोणता सुत्री बाम हो?
अरे डोक्याला लावाचा बाम होगा झेंडू बाम.
असं असं मला वाटला युद्धावर चालल्या बाम घेऊन.
ये मंदिर आतमध्ये ये, ये मंदिर आतमध्ये ये, मंदिर आतमध्ये
हे मला सैन्य होत.
करा तुमचा.
मंदिर ये आतमध्ये ये.
हे मला सैन्य होत.
हा, ये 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 ये, धस, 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 धस आतमध्ये धस. अरे बाबा, आवा तुला ये म्हणतो, हा धते घुपल माती घरामध्ये ते ये नाम कोर्टात.
तर मीच येत होतो बापाला, तर मी का करू त्याच्यात?
हा हो हा हा पाहिजे का करते हा घरामध्ये का करते?
मला का माहित का करते ते, तुम्हाला माहित असेल ना.
याने तुमची मारतो आता नाही का?
नका पटण्यारी मरून जाईल.
हा पल्लो पल्लो म्हणते त्याची. नाही म्हणतो ना,
Oh yeah.
नाही नाही म्हणतो ना.
Oh yeah.
कसं हात ते किडील टाकी ही ही कर करू.
Oh yeah.
नाही म्हणतो ना मी.
नाही म्हणतात तर नाही, मी कायला जबरदस्ती करू?
ना तू आज का मान धस ना घरामध्ये, धस धस घरामध्ये.
हो ना.
पाहा कशी हात ते दात्री हु हु करू करू
मस्त लागते नाही का?
झाला का आता?
हा काय नाही अण्णा, ढगल्या माझ्यासोबत झगडा करते बाबा.
का झाला मग?
झगड्या करतो करते तसा म्हणून.
हो का? का करता तुम्ही ते? का करता?
हा हा का करू का?
का करता? हो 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 हा
हा बापरे, मला का करता म्हणते ती?
हा बाहेर जाऊ आता. हा हो
का बाहेर जाता तुम्ही? तुम्ही सात अंदरून जाऊन बाहेर आलात ना.
हो, तर तुझ्या भावना समजतो ना, का तुम्ही बाहेर जा म्हणत असाल तुम्ही अजिबात नाही जाणार.
हा हा
हो, जोपर्यंत हा माझा जावई स्वतःच्या कमाईनं बुलेट गाडी घेत नाही तोपर्यंत मी तुमची घटस्थापना होऊ देणार नाही.
बापरे, तुला बुलेट पाहिजे, तुला बुलेट पाहिजे.
हो हो
आणि त्या बुलेटची किक मारून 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 माझी किक म्हणत ते काय नाही. अच्छा सोडचिट्टी पाहिजे, अच्छा सोडचिट्टी पाहिजे.
काऊन सोचित काय नटायला काय आणि आण बरं डब्बीची काही, याचा पुदिना पेटवून टाकतो.
पाय ढाडर मोठ्या, पाय किडी दातिया,
हो हो मग का हा हा तो काऊन सोचित?
माझा पुन्हा पेटवतात, तुझा उपड वापरच करतो. हा हा हा, तेरे नाम असे केसा करतात,
हा तेरे नाम नाही म्हणायचा, तेरे नाम नाही म्हणायचा.
करतात.
हो आणि काऊन सोडचिट्टी म्हणता का?
हा हा
ते बायको तुमची नाही का?
हा, पण काय उपयोग आहे का?
तिच्यावर तुमचा अधिकार नाही का? का उपयोग होईल ना.
हा,
काय आता जावई बापू, तुम्ही लालाचे जावई म्हणून पा तुमच्यासाठी का आणलो? <laughs> पा खुरं आणलो, खुरं, बकऱ्याचे खुरं.
बकऱ्याचे खुरा आणल्या, बकऱ्याचा तोनाही आणल्या, बुरा खावा खावा तुम्ही खुरा खावा, मी नाही खावा ना, खावा ना, बकऱ्यासारखे वतरल्या पाहिजे ना.
हो
खावा खावा मस्त खावा दाबा, मी नाही खावा ना.
मा बाबा ताव मारून गेला ना, आता का करू?
हा तू काळजी करू नको. हा जावई जसा ताव मारून गेला ना तसा ताव मारून घरी येईल. पाय मी त्या जावयाच्या आवडीचे काय आणलो?
कानला
आंबे आणलो. आंबे मस्त आवडते जावयाला. मस्त पैकी रस बनव, चांगली जुगवाक साखर टाक आणि चांगलं. हो पाय कलेजी आणलो तुझ्यासाठी, कलेजी.
हा हो बनवते, कलेजी पण बनवते.
हो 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 बनव, मी हात पाय धुतो.
हा हो.
बनव.
हाय, ह्या सर्दीच्या ना जीवही माझा बाक्का लागे नाही, कसा ना मसा लागते. ह्या ढगल्याले म्हणलो गोडी आणून दे म्हणलं, हा ढगल्या ना गोडी ना आणून देत गेला रागा रागानं. जाऊ दे बाई, रागा रागानं जर मला सोडचिट्टी दिला तर नाही, याच्या आवडीचा पहिले आंब्याचा रस बनवते. हाय, बनवते नवऱ्यासाठी आंब्याचा रस. मोठा तावा तावाना गेला माझा नवरा. का नवरा नवरा येतीच राहते ढगल्या बनून. हा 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 मस्त बनला. अक्काचा अक्का शेंगडाचा फुफुंडा पडला. कोणी पाहिला तर नाही. पाहू दे का बाबा, पाहिला का गा? नाही पाहिला कोणी. इकडं इकडे नाही पाहिला, इकडं इकडे नाही, हो नाही पाहिला, पाहू नको. इकडं इकडं नाही पाहिला, जाऊ दे. मस्त गोल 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 घुमवून टाकतो, म्हणजे मीठ टाकायची गरजच लागणार नाही. कोणाला थोडे माहित होणार आहे का एवढा मोठा शेंबडाचा फुफकुंडा पडला म्हणून. मस्त पाचतो माझ्या ढगली आले.
बाबा काने झाला का मग रस?
हो झाला बाबा, रस झाला.
अरे वा, हो का बनवलीस माझ्यासाठी?
या तुमच्यासाठी पोळी बनवली.
काका टाकलीस हो रसात?
रसात ना बाबा साखर टाकलो, विलायची टाकलो ना केशर टाकलो.
हा हा हा, अरे वा वा वा. आणि ते नाही टाकलीस का जंगली डोडे?
ते म्हणजे का जगली डोडे म्हणजे विलायची म्हणते ना बाबा. हो हो टाकलो टाकलो, विलायची नाही एवढी मोठी विलायची टाकलो.
हा
हा हा हा ला ला ला.
बापा कायची वाशी तेवढ्या अबा म्हणजे येवा आतमध्ये ये.
हा हो येते ना.
ये म्हणजे लवकर ये, ये लवकर ये, ये म्हणजे ये,
हो आली आली.
हे मला सैन्य होत.
हो आलो आलो.
ये म्हणजे ये लवकर ये,
हे मला सैन्य होत.
ये ये धर, धर, तू आता धर, धर, धर. आवाज तुले ये म्हणलं का हात जाते गुबड माटिया मरे का नाही हा?
आता मीच आतमध्ये येत होते तर बापच आला तर मी का करू? माझी काही गलती आहे का? तुम्हाला होय म्हटलं तरी मी.
अरे बाबा तो हात काढला तो बाय आता बाबा बोलवते. मी नाही म्हणतो ना,
Oh yeah.
नाही मी नाही जा.
Oh yeah.
अबे दोन्ही हात हलवते आता.
Oh yeah.
अरे पहिले काय रे बोलवत आले जी मग
सारा मूड खराब केला ह्या घुबड माट्यानं माझा, सारा मूड खराब केला.
अहो एवढ्या बावरू नका, बीपी गिपी वाढून जाईल.
तर मरू दे रे मेला तो का करतेस?
नाही बापा, तुम्ही मेला गेला तर माझा कसा होईल हो, बायको ना मी तुमची.
आहा तू बायको होस, पहा ना जशी पहा त्या दात्री माझ्याकडे बायको म्हणून.
मग का का कारभारी असं करताय तुम्ही?
काचा कारभारी हाव मी, काचा कारभारी हो समाज दरबार आहे नाही काय माझ्याकडे काय माझ्या कारभारी म्हणतेस?
चिडता कायला
चिडून का करू, का करू मी?
माझ्या सोन्या,
हा सोन्या कहाचा सोन्या आहे येते सपाट सोन्या नाण्या झालाय ना आता.
माझ्या राजा,
आहा राजा देव भजा देऊ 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 भजा देऊ का?
क्या करू हाय, कुछ कुछ होता है.
खाजं लागली म्हणजे खाजवून देऊ.
असं काम करता? मी तुमची बायको नाही का?
काची बायको असेल दूर आहे माझ्या, दूर हो.
असं नका करू ना. ए माझ्या राजा, मी लाडाची बायको नाही का?
हा हा
तुम्हाला राग आला म्हणून रागा रागा तुम्ही बाहेर गेलात की नाही?
दूर हो.
म्हणून ना मी ना तुमच्या आवडीचा आंब्याचा रस केली.
माझ्या आवडीचा आंब्याचा रस बनवली, बहुत आवडते म्हणे. म्हणजे माणूस वास येते का एवढ्या म्हणजे वाढ लवकर वाढ, मी हातात घेऊन जाऊ लवकर वाढ लवकर वाढ.
हो या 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 लवकर या लवकर या. हाय
म्हणजे कापरोज बोलवलीस माझ्या बाप रे.
हो ना, मग रागा रागान गेला तर तुमच्या आवडीचं बनवलं बापा माझ्या नवऱ्याले.
म्हणजे बायको माझी, माझा विचार कर. म्हणजे
माझ्या गुणाचा नवरा.
म्हणजे काका टाकलीस या रसामध्ये?
या रसामध्ये की नाही साखर टाकलं, विलायची टाकलं आणि केशर टाकलं.
आणि जावई बापू, हा
हे का होतो?
जंगली डोडे, जंगली डोडे.
विलायची नाही का हो बाबा, त्या विलायचीला डोडे म्हणतात.
हे डोडे म्हणते ना. अहो पण जंगली म्हणते ना.
एवढे मोठे विलायची टाकली नाही याच्यात म्हणून त्याला डोडे म्हणतात.
हा ते डोडे होत असं.
हो, डोडे म्हणजे विलायची. तुम्ही घ्यावा.
म्हणजे मस्त बनवलीस रस.
हो ना.
पण म्हणजे हा असा चिकट चिकट काऊन दिसते व?
त्याच काय आहे हो, ह्या रसामध्ये ना मी ना अजिबात पाणी टाकलं नाही.
अशी
हो, तुम्हाला आवडतात ना म्हणून साजरा घोट्या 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 ठेवलो.
घोट्या घोट्या ठेवलीस माझी बायको रे.
हो
अरे बाप रे, म्हणजे मस्त बनवली आहेस.
घ्या. हो ना, तुमच्यासाठीच बनवलं, तुम्ही घ्यावं.
म्हणजे तुला घे ना थोडसा.
त्याच काय आहे, सकाळपासून ना माझ्या पोटात नाही का हो गुड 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 होते.
Good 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 good.
बरं झालं हिच्या पोटामध्ये गुडगुड होते तर एवढा रस बोलेच होते. मामाजी घ्या न जी थोडसा.
नाही ना जी, दवाखान्यात गेलो होतो, डॉक्टरला म्हणला दसरू तुला शुगर आहे तर गोरधोड नको का जाऊ म्हणला.
मरेस कहा नाही तर कहा लिव असतेस, जाणं तिकडं जाऊ दे. याले सुगरा एवढा रस बोलेच होते, एवढा पेतो रे बा. म्हणजे मस्त रस बनवलीस मग.
प्या नव तुम्ही
म्हणजे पेतो
प्या.
बापा. म्हणजे कोटचा हल्या बोंबा लावूया ती.
आ होल्या नाही गो मला, बाबाला उलटे होत आहे, कारण बाबाला शुगर आहे ना, तो शुगरच्या उलट्या होतात.
अहो तर मी तोंडाला लागतो, याला काय उलट्या होत्या
शुगरच्या उलट्या नाही का हो, जेवत आहे ना बघा ना, जेवत आहे ना माझा बाप.
म्हणजे? हो म्हणजे दुसरा पेतच लागा, याला उलट्या होत्या.
हो
ओ बापरे, पहा उलट्या काढ जाता. जाऊ द्या जाऊ द्या. पण म्हणजे मी का म्हणलो, हा मी कहा कहा ओढतो तोंडामध्ये, पण हा ये कहा नाही हो.
हा का? हा,
येईल ना येईल, प्रयत्न करा वाटीला.
त्याला काय आहे, मस्त सुरणारे टोना तोडा म्हणजे येऊन जाणार.
सुरन्यारी.
हो
अरे वा माझी बायको सुरन्यारी.
तुम्ही घ्या.
बापा होकणारीच करते ना हो.
अव शुगर, शुगर नाही का वा?
शुगर
तुमच्या बायकोवर भरोसा आहे ना तुमचा?
तुझा भरोसा आहे व माझी बायको. अबे नाम्या, अबे तोंडाला लावला का होकणारीच करते. अबे मरतेच बे नाही वाचच नाम्या, मरतेच मरतेच. या दोघांना तुला मारावासाठी या रसामध्ये जहर टाकलाय. जहर. यशी यशी ढगल्या, यशी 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 यशी. शांती शांती.
हे शांती कोण हो?
माझी लवर्स हो, बुबुर फुटी हो.
मग मी कोण हो?
हरामखोर म्हणजे मला मारावासाठी या रसामध्ये तुम्ही जहर टाकल्या, जहर.
ओ जाऊ बापू, हा कोण म्हणते या रसात जहर आहे? हा हा
अरे हाय म्हणजे आहे. मी आता तो पोलीस पाटलाकडे आणि तुम्हाला जला टाकतो, जलात.
असा होऊ शकत नाही.
असा झालाय.
कोणती बायको स्वतःच्या नवऱ्याला मारासाठी जहर टाकते?
हे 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 होलर जाती.
हा, असं होऊ शकत नाही.
असा झाला आता तो तुम्हाला जेलात टाकतो आणि सोडचिठ्ठी देतो.
जा बापू, जा बापू, जा बापू, जा बापू.
पाटील साहेब, पाटील साहेब,
कारभारी, ओ कारभारी, कारभारी गेला माझा नवरा गेला. डायरेक्ट म्हणते आता सोडचिठ्ठी देईन म्हणते. बाबा बाबा आता माझा कसा होईन का?
हा तुझा कसा तुझ्या तू पाहत बस, मला सांगतेस का?
म्हणजे
हा बैताल बेलने नाही तो तुला तुझा नवरा सांभाळत आहे तर कमीत कमी हा नाकातला शेमोर तर सांभाळत जा.
म्हणजे तुमची लक्ष होती?
मग ह्या खिडकीतून सगळा पाहिलं, ह्या तुझ्या नाकातल्या जंगली डोड्याने तर सगळा सत्यानाश केला.
हो तसा माझा सत्यानाशच झाला. जाऊ द्या, झाला.
पाटील साहेब, ओ पाटील साहेब, अजी थांबा थांबा थांबा.
हा बोल नामदेव.
अजी पाटील साहेब, माझ्या सासऱ्याच्या घरी चला. माझ्या सासऱ्यानं आणि माझ्या बायकोनं मला मारावले, त्या आंब्याच्या रसामध्ये जवळ टाकलायचं. हो
हा चल येतो.
या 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 पाटील साहेब, या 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 पाटील साहेब, या, या, या.
अरे दस्तुरीच्या घरी. अबे वासुरीच्या घरी नाही, दस्तुरीच्या घरी म्हणलो ना.
हो का वासरू म्हणा.
हा ठेव.
पाटील साहेब खुर्ची पुसत होतो.
का म्हणतेस नामदेव?
पाटील साहेब, या दोघांना मला मारावले, या रसामध्ये जहर टाकलाय.
पाटील साहेब हा खोटा बोलताय. ह्या माणसाचा बाहेर कोठेतरी लफडाय म्हणून माझ्या पोऱ्यावर असा खोटं नारळ आरोप लावते.
हा हा
माझा लफडा आपल्या पायने घुपड माट्या पहिले.
काय काय बोलायचं नाही.
हा तेरे नाम.
हो पाटील माझा संगी उभं राहा.
नाही पण तुम्ही झगडं करावसाठी बोलवल्या का इथे मला?
आजी आजी माझा न्याय करा पाटील साहेब, माझा न्याय करा तुम्ही.
तर मग हा म्हणजे का टाकली शेती
सांग
पाटील
दे सांग.
सांग
हा
साहेब, मी याच्यात ना साखर टाकलो, विलायची टाकलो आणि केशर टाकलो, तर माझा हा नवरा का म्हणते हे आंब्याच्या रसमध्ये जहर टाकले म्हणते.
चांगली रंगव रंगव सांग.
मला सांगा कोणती बायको आपल्या नवऱ्याला मारणार आहे का?
मग असं होते का?
हा
तू होस तू मला मारायला जर टाकलीस
जास्त करू नका ना, गंज फेकूनच मारतो.
म्हणजे तू पेलास का?
कसा पिऊ मला का मराच आहे? ज्याला मराच तो पेईल.
आण बरं माझ्याकडे दे मी पेऊ का?
अबे मरते बे पोलीस पाटील नाही वाचत.
म्हणजे काका टाकली शे?
साखर टाकलं, विलायची टाकलो ना केशर टाकलं.
आणि पाटील साहेब हा
हा
हे हे डोडे मी पाहिलोच आहे कधी?
चांगले जाऊ दे, चांगले
हे डोडे टाकायचे सो एवढ्या डोडे पाहिलोच नाही मी. तो डोडे का यांची भेटला उपळ फेकलो देतो.
खात्या पित्या घरचे असतील
हा एवढ्या डोडे
मग का तर
पान पान जसा कावरल्यासारखा करते जसा एकदमच
मस्त वास येते.
छान येते ना वास. पान किती सुंदर बनवलं आंब्याचा रस, पण या ढगल्याला कदरच नाही माझी. जर टाकलं म्हणते अजून.
पे पे मरते पाय. हा हे बा पाटील साहेब असा तोंडाजवळ नेला का होक करते होक ना पाड्या.
हक ना करो नाही तर हक ना करो, पेवणच झाला तरी
पक्का पाटील रसाचा तलपेला दिसते बे.
छान झाला ना जी.
थोडसा मीठ जास्त झाला ये.
पे पे
आता त्याचं काय आहे पाटील साहेब, मीठ माझ्या घरचाच हो ना म्हणून जास्त झाला.
हा
पाटील साहेब तुम्ही पेले मान्य आहे, मान्य आहे.
हा
या रसामध्ये एवढी साखर टाकलं, एवढ्या चांगली डोटे टाकलं, केसर टाकलं, चांगला घोटलं, तुम्ही पेला काही नाही झाला. मला बायकोन पे म्हणावा.
मंदू ये बेटा. हा
सकाळपासून ना माझ्या पोटात गुडगुड गुडगुड होत आहे.
गुड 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 हा त्याच्या पोटामध्ये गुड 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 नाही पे ना लिया सो चिठ्ठी.
नाही पेते पेते पेते
अशी कशी सोचित हा हा येते
नाही
येते.
मग पोरगी माझी
बाबा, पोटात दुखत आहे बाबा.
हो हो
नाही बाबा नाही
घे मग काय ना काय ना भोंगे येते.
भोंग्या ते भोंग्या भोंग्या भोंग्या.
म्हणते, जर टाकलं म्हणते ना ढंगले, आता तुझी तर काढतो वर आता. त्या आंब्याच्या रसमध्ये जर टाकलं, मेलो मी, मेलो. हे पोलीस पाटील मेले, मेले का?
नको नको.
आजी आदलू आदलू मारला मले.
म्हणून म्हणलो का ढगल्या नको जाऊ, नको जाऊ, काल ऐकतेस.
बरोबर आहे पाटील साहेब, ढगले आलो मोठ्या मारते जी.
हा.
पाटील साहेब, तुम्ही पेल्या काय नाही झाला, बुबुर फुटीनं पेला काय नाही झाला जी. माझ्या सगळ्यांनी बनावा.
दसरू, चल बापू.
नाही जमा.
का नाही जमत?
मी नाही पेत.
मी आज
का होय?
नाही, मला मरायचं आहे का?
चिठ्ठी.
सोडचिठ्ठी म्हणते ना.
बाबा,
हा,
हा.
माझ्याच हो ना ग.
आता तुझ्याच होतं तूच पे, मला का मरायचं आहे का?
नाही काय?
नाही पेत मी.
हा.
हा हा, नाही जमत.
बाबा, असं नको करा माझा
हा,
मामाजी, डोडा डोडा जंगली डोडा
संसार
नाही जमत.
हा, चल धार बाबा.
घ्या घ्या डोड्याचा रस.
अरे.
आणा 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 आणा.